नगरपालिका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं आषाढी एकादशी वारीनिमित्त शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं शनिवारी बालवारकरी दिंडीचं आयोजन केलं होतं. या दिंडीत डोक्यावर पांढरी टोपी, पायजमा, बंडी, धोतर या पोशाखात मुलं तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून डोक्यावर तुळस घेऊन मुली सहभागी झाल्या होत्या. हातात भगवे ध्वज, टाळ मृदुंगाचा निनाद, त्याला वीणेची साथ, ज्ञानोबा तुकोबांचा आणि विठोबा रुक्माईचा जयघोष करत गावातून निघालेल्या दिंडीनं सर्वांचं लक्ष वेधलं होतं. महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या आषाढी एकादशीनिमित्त पारंपरिक उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात भव्य दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये नामदार गोपाळकृष्ण गोखले विद्यामंदिर, अजितसिंह घाटगे शाळा आणि इतर नगरपरिषद शाळांमधील शेकडो विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. दिंडीत शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल, रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्यासह पारंपरिक वारकरी संप्रदायाच्या वेशभूषा केल्या होत्या. चिमुकले वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावर बेभान होऊन नाचत होते. हा भक्तिमय देखावा उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होता. शाळेतून सुरू झालेली ही दिंडी खर्डीकर चौकमार्गे विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे मार्गस्थ झाली. मंदिरात पोहोचल्यावर सर्व विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं आणि अभंगाचं सादरीकरण केलं. विद्यार्थ्यांनी रिंगण करून भक्तिभावानं गीते गायली आणि विठ्ठल नामाचा अखंड जप केला. या भक्तीच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. हा कार्यक्रम शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट पद्धतीनं पार पडला. या दिंडीतून लहान वयातच मुलांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्य रुजवली जात असल्याचं चित्र सध्या ग्रामीण भागात दिसून येत आहे.